तर मित्रांनो, आज आपण मनाचे श्लोक क्रमांक चौपन्न मधील श्री समर्थ रामदास स्वामी यांचे सुविचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. सदा सेवि आरण्य तारुण्यकाळीं, मिळेना कदा कल्पनेची मेळी, चळेना मनी निश्चयो दृढ ज्याचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की जो तरुणपणी एकांतात राहून ईश्वर सेवा व साधना करतो, जो कल्पना विलासात रमत नाही, ज्याच्या मनाचा दृढ निश्चय कधी ढळत नाही, असा भगवंताचा भक्त जगामध्ये धन्य आहे. मित्रांनो, एकांत हा केवळ ईश्वर प्राप्ती करिताच नव्हे तर स्वतःविषयीचं आत्मसत्य समजण्यासाठी देखील महत्त्वाचा असतो. आपल्या आत्मस्वरूपाची जाणीव होताच मनुष्य कल्पनेच्या जगातून बाहेर येतो व या आत्मज्ञानामुळे ईश्वर बद्दलचा त्याचा निश्चय अधिक स्पष्ट व दृढ होतो. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि जो अपनी युवावस्था में एकांत में रहकर ईश्वर की सेवा और ध्यान का अभ्यास करता है, जो कल्पना में लिप्त नहीं होता, जिसका निश्चय कभी डगमगाता नहीं, ऐसा भगवान का भक्त संसार में धन्य है. दोस्तों, एकांत न केवल ईश्वर प्राप्ति के लिए महत्वपूर्ण है, बल्कि स्वयं के बारे में सत्य को समझने के लिए भी महत्वपूर्ण है. जैसे ही व्यक्ति को अपने वास्तविक स्वरूप का ज्ञान हो जाता है, वह कल्पना की दुनिया से बाहर आ जाता है. इस आत्मज्ञान के कारण ईश्वर के प्रति उसका संकल्प स्पष्ट और मजबूत हो जाता है. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, one who in his youth lives in solitude and serves God and practices meditation, one who does not indulge in fantasy, one whose determination never wavers, such a devotee of God is blessed in the world. Friends, solitude is important not only for attaining God but also for understanding the truth about oneself. As soon as one realizes his true nature, one comes out of the world of imagination. And because of this self-knowledge, his determination towards God becomes clearer and stronger.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.